आहे. दोन तीन घराण्यांच्याच घराणेशाहीमध्ये हे राजकारण दडलेलं आहे आणि त्या राजकारणामधून जर बाहेर काढायचं असेल तर कुठंतरी तरुण जागा झाला पाहिजे, कुठंतरी तरुण समोर आला पाहिजे. मी माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांचं या ठिकाणी मी त्यांचं कार्य सांगावं, हे आपल्याला सर्वांना कार्य माहीत आहे. मागच्या कवठा येथील त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये मी त्यांचं कार्य काही सांगितलेलं आहे. सरांचं शिक्षण M S C, M Ed, P H D, gold medalist हे स्वतः सर आहेत. शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात गेल्या पस्तीस ते अडोतीस वर्षापासून ते अगदी सक्रिय आहेत. शिवा नावाच्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बहुजनांचं, वीरशैव लिंगायतांचं अथवा असंख्य समाजाचे शेकडो प्रश्न मार्गी लावले. आपल्या सर्वांना माहीत आहे ओबीसी आरक्षण हे काय आहे. ज्यांनी ओबीसी आरक्षणाचं श्रेय घेत आहेत मी अशांना सांगू इच्छितो, आम्ही मान्य करू तुमच्यामुळे ओबीसी ओबीसी आरक्षण आम्हाला भेटलंय, पण आम्ही आम्हाला तुम्हीही दाखवा की ओबीसी आरक्षणासाठी तुम्ही काय केलंय, याची तुम्ही सुद्धा काहीतरी पुरावा द्या. आणि सरांनी ओबीसी आरक्षणासाठी काय काय केले यांचे पुरावे तर आमच्याकडे उपलब्ध आहेतच. म्हणून ओबीसी आरक्षणासाठी सुद्धा सरांचं खूप मोठं योगदान आहे. महात्मा बसवेश्वरांना शासन स्तरावर जो न्याय मिळवून दिलेला आहे, आजच महाराष्ट्र शासनाचा महात्मा बसवेश्वर समता शिवा पुरस्कार चार पाच वर्षापासून सुरुवात झालेला आहे, पण काही लॉकडाऊनच्या काळामुळे तो पुरस्कार जशाच तसा होता, पण अजून तो पुरस्कार सुरुवात झालेला आहे, तो सुद्धा सरांच्या माध्यमातून झालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रासह देशातल्या पाच राज्यात दहा हजारांच्या वर कार्यकर्ते व पदाधिकारी घडवले. शेकडो आंदोलने आंदोलने मोर्चे काढूनही कार्यकर्त्यांच्या केसालाही धक्का लागू दिला नाही, तो म्हणजे मनोहर धोंडे सर आहेत. विविध जाती धर्मांचे कार्यकर्ते व मावळे सोबत घेऊन अनेक सामाजिक प्रश्न सोडवले. ज्यांनी अडीअडचणीत गोरगरिबांच्या सुखादुखात संकटात आहेत त्यांच्या परिवाराला मदत करतात. मग ते पोलीस स्टेशनचे काम असेल, शासकीय काम असेल, कार्यकर्त्यांचे कौटुंबिक सुखदुःख असतील की त्यांच्याविषयी खूप काही सांगता येईल, परंतु वेळ कमी आहे. मी एका वाक्यात एकच सांगतो, कार्यकर्त्यांना जपणारा नेता अशी त्यांची ओळख झालेली आहे. मी सर्व सुजाण मतदार बंधू भगिनींना एक विनंती करतो, आपल्याला सर्व महापुरुषांनी आपल्याला एक विचार सांगितलेला आहे, आपण कष्ट करायचं आणि कष्ट करून खायचं. जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी तर सांगितलेलं आहे, श्रम हीच महापूजा. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण पाचशे हजार रुपये घ्यायचे आणि आपण त्यांना मतदान करायचं. आपण पाचशे हजार रुपये आपण पाचशे हजार रुपये घेऊन मतदान करण्या इतके आपण लाचार आहोत का?
आपली तेवढी कुवत नाही का पाचशे हजार रुपये कमवणे कमवणे आहेत की आपण एका तासामध्ये ना एका मिनिटामध्ये आपण पाचशे हजार रुपये कमवतो, पण आपण पाचशे हजार रुपये घेऊन जर आपण सत्ता कोणाच्या जर हातात देत असाल तर पुन्हा एकदा या कंधार लोहा तालुक्याचा याच्या आधी जसा विकास झाला नाही हेच हेच रूपांतर पुन्हा एकदा होणार आहे. ज्या ज्याप्रमाणे जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी आपल्याला शिकवलंय की कष्ट करा आणि कष्ट करून घाम गाळून आपण कमवा, त्याचप्रमाणे आपण पाचशे हजार रुपयासाठी कोणाला लाचार व्हायचं नाही. मी एक सांगतो, शूर आम्ही सरदार, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, त्याचप्रमाणे आम्ही मावळे शिवाचे आहोत, कार्यकर्ते सेवा जनशक्ती पार्टीचे आहोत आणि आम्ही प्राध्यापक मनोहर धोंडे सरांचे खांदे समर्थक आहोत. आम्हाला कोणालाही भ्यायची गरज नाही, कोणत्या राजकारण्याला भ्यायची गरज नाही, कोणत्या सत्ताधाऱ्यांना भ्यायची गरज नाही, कोणत्या पक्षांना भ्यायची गरज नाही वा कोणालाही कोणालाही भ्यायची गरज नाही. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना सांगतो, आपल्या कवठा येथील आताच आपल्या गणेश भाऊ हाते यांनी सांगितलेलं आहे, सर्वांना माहित आहे, पण तोंड कोणी उघडत नाही. जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यासाठी कवठा येथील कोण कोण काय केलंय हे सर्वांना माहित आहे, पण या ठिकाणी तोंड कोणी उघडत नाही. आपल्या कवठ्याला सुद्धा आपण बसव कवठा आजपासून संबोधित करायचंय. का करायचंय? औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालं, उस्मानाबादचं धाराशिव झालं, मग कवठ्याचा बसव कवठा का होऊ नये? आपल्या कवट्याचं नाक, कवट्याची आन बान शान म्हणजे चौकामधला महात्मा बसवेश्वरांचा पुतळा आहे. हे आपल्याला समज, आपल्याला ज्ञात असून सुद्धा, आपल्याला माहित असून सुद्धा आपलं कसं झालंय, आपलं बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट असं झालंय. महात्मा बसवेश्वरांचा पुतळा तर सगळ्यांना पाहिजे चौकात, पण समोर कोण जायचं याच्यासाठी धाडस कोणी करत नाही. आणि हे धाडस करतात म्हणजे प्राध्यापक मनोहर धोंडे सर. आम्ही याच्या आधी सुद्धा हिंमत केली तर त्यांच्या जीवावर केली आणि यानंतर सुद्धा सरांना विनंती आहे, आम्हाला जगज्योती महात्मा बसवण्णांचा पुतळा अश्वारूढ करायचंय, ते सुद्धा तुमच्या हिमतीनेच करायचंय आणि तुमच्यामुळेच करायचंय. तुम्हाला एक प्रार्थना आहे, विनंती आहे, आम्हाला अश्वारूढ पुतळ्यासाठी तुम्ही योगदान द्यायचंय, ही आपणास नम्रतेची विनंती आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांना जाता जाता एक विनंती करतो, कोण्याही सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये कंधार लोहाची निवडणूक किंवा कंधार लोह्याचा निकाल न देता कृपया करून सेवा जनशक्ती पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करायचंय ही सर्वांना विनंती करून पुन्हा एकदा माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय शिवा, जय हिंद, जय भारत, जय बसव, जय बहुजन. यानंतर.